परत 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 करा परत करा <खँगो> करा परत करा हाँ है। है। चोर है भाई चोर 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 है जो है है परत परत करा, हाँ करा।, हाँ परत करा। हाँ उनके द्वारा पूरे संस्थान के द्वारा मागण्या बऱ्याचशा आहेत त्याच्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या महिला भगिनीचा मृत्यू झालेला आहे त्या महिला भगिनीच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर कांगणे डॉक्टर एका कैसास आणि त्याच्यामध्ये लेबर रूमच्या ज्या गोसाई मॅडम आहेत यांच्यावर सदृश्य मनुष्यवादाचा गुन्हा दाखल केलेला आहे मंगेशकर कुटुंबियाला भीक लागलेली भी आहे त्यांना या ठिकाणी पुणेकरांच्या जीवाशी काही घेरी दिलं नाही तर ही आता भीक द्यायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे किंवा आता तरी पुणेकरांचे कष्टाचे पैसे आहेत हे भीक बघून स्वीकाराल तर तुम्ही या ठिकाणी कुठल्याही त्या जनतेची सेवा करायची नाही तुम्हाला फक्त धंदाच करायचा आहे तर ही भीक द्यायला त्यांना आम्ही आलेलो आहोत त्याचबरोबर म्हणून या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने सत्तावीस कोटी रुपयाचा टॅक्स वसूल करण्याकरता या हॉस्पिटल सील लावा त्याचबरोबर पुणे पोलिसांनी घाईशाल असतील गोसाई मॅडम असतील किंवा कांगणे मॅडम असतील यांच्यावर सदस्य मनुष्यवाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणणं हे हॉस्पिटल चॅरिटेबल एक हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलला दिलेली जमीन ही पुणेकरांची महाराष्ट्र शास्त्राची आहे तत्कालीन मुख्यमंत्री मान्य शरद पवार साहेबांनी ही जमीन पुणेकरांच्या भल्यासाठी दिली होती ती जमीन परत घ्यावी अन्यथा मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या जमिनीची हजारो कोटी यांच्यावर वसूल करून हे पुणे शासनाच्या तिजोरी जमा योजना लाभ हॉस्पिटलमध्ये मिळत नाही महात्मा फुले आरोग्य योजनेसारखी पाच लाख रुपयामध्ये योजना हे धक्कादायक आहे ज्या लता देवेंद्र फडणवीसांनी यांना काल परत सवलत आहे त्या देवेंद्र फडणवीसांच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आयुष्यमान भारतची योजना इथं स्वीकारली जात नाही महात्मा ज्योतिबा फुले नावाची हो जी महात्मा फुले योजना आहे ती स्वीकारली जात नाही एक प्रकारे हे हॉस्पिटल हे राज्य सरकारला केंद्र सरकारनं पुणे महानगरपालिकेला कर चॅलेंज करत आहे की आम्ही हो इथं धंदा करायला आलेलो आहे आमचं नाव मंगेशकर आहे तुम्हाला जे काय वाकडं करायचं ते करा आणि शासनामध्ये यांना धमक नाही ही सुद्धा वसूस्थिती लता दिदींचं नाव विश्वमध्ये आहे पण लता दिदी ह्या लता दिदी होत्या त्याच्यामुळे त्यांच्या नावाचा वापर करून मंगेशकर कुटुंब पैसा कमवण्याकरता धंदा करण्याकरता या ठिकाणी त्याच्या नावाचा गैरवापर करते आमचा फेब्रुवारी मान्य देवेंद्र यांनी मागच्या तीन दोन महिन्यापूर्वी एक जमीन दिलेली आहे त्या जमिनीचा सुद्धा या ठिकाणी कुठेतरी एका गैरवापर होतोय जय, त्याच्यामुळे त्या ठिकाणी देवेंद्र यांनी ही जमीन परत घ्यावी ही सुद्धा आमची आग्रह लागली सत्तावीस कोटी रुपयाचा टॅक्स टाकलेला आहे एकीकडे महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले हे सर्वसामान्य नागरिकांचा फक्त तीन लाख रुपयाचा टॅक्स वसूल करण्याकरता त्यांच्या घराला किंवा दुकानाला सील मारत आहेत आणि इथं सत्तावीस कोटी रुपये वाटतं पडून असताना किंवा सत्तावीस कोटी रुपयाचा टॅक्स प्रलंबित असताना ती वसुली केली जात नाही हे सुद्धा दुर्दैव आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या सात दिवसात जर महापालिका आयुक्तांनी जर ही वसुली केली नाही तर महापालिका आयुक्तांनाच आम्ही या ठिकाणी प्रतिवादी करून त्या ठिकाणी हायकोर्टात खेचू हा महापालिकेला आमचा इशारा राहते असं आहे की प्रत्येक एका हॉस्पिटलला दहा टक्के राखीव बेड हे ठेवावे लागतात त्याच्यामध्ये गोरगरीब पेशंट असतील किंवा कमी उत्पन्न गटातले असतील यांच्यासाठी ते बेड रिझर्व्ह ठेवले जातात त्याच्यामुळे येणाऱ्या सात दिवसात शासनाने यांनी तो जो काही चौतीस कोटीचा निधी आहे त्याच्यातून गोल गरिबांची सेवा केली जावी त्या निधीचा कसा वापर झाला त्याचा एकदा नका तक्ता जाहीर करावा आणि त्याचबरोबर जे दहा टक्के नका बेड हे सर्वसामान्य नागरिकांना दिले जातात त्याचा काय वापर झाला हे मागच्या दहा वीस वर्षाचा ताळेबंद हा सुद्धा पुणेकरांसमोर जाहीर करायला चिल्लर आता हॉस्पिटलला भीक म्हणून देणार आहोत तर यामध्ये मंगेशकरांना पुणेकरांच्या आरोग्याशी काही घेर दिले नाही त्याला भीकच हवेत तर सर्वसामान्य नागरिकांनी रस्त्यावरून जगा चिल्लर दिले ते आम्ही मंगेशकरांना समोर आहोत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका